नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज. आजही करावा लागतोय पोटासाठी संघर्ष. पोटासाठी जीवावर बेतणारे खेळ करून लोकांचे मनोरंजन की जगण्याचा संघर्ष. विकसित भारतातील सत्य. एकीकडे देश आर्थिक महासत्ता होण्याचे स्वप्न पाहत असताना याच देशातील बालकापासून पालकापर्यंत पोटाची खळगी भरण्यासाठी गावोगावी जाऊन जीवाची बाजी लावावी लागत आहे. हसण्या खेळण्याच्या वयात तारेवरची कसरत करावी लागत आहे. खरं तर ही तारेवरची कसरत नसून तारेवर जीव टांगणे असंच आहे. एकीकडे मोफत व सक्तीचे शिक्षण, लाडकी बहीण योजना, मोफत राशन अशा अनेक घोषणा सरकार जाहीर करून सांगतंय खरं, पण यासाठीची कागदपत्र तरी असायला हवी. ऊन, वारा, पाऊस असो की आसमानी संकट असो, पोट बसू देत नाही. गावात घर नाही, रानात शेत नाही असं अनेक वेळा बोललं जातं. मात्र गावच नाही तर घर कुठून असणार हा मोठा प्रश्न उभा असलेल्या या अपेक्षित समाजाकडे कोण पाहणार? सध्या दीपावलीचा उत्सव आहे. अनेक पालक आपल्या लहान मुलांना कपडे, फटाके, विविध प्रकारचे मिठाई खरेदी करताना या बालकाने पाहावे कुणाकडे? सरकार मायबाप यांची दिवाळी गोड कराल का?